तर मैत्रिणींनो बघा, मी घरगुती जे तेल बनवलं होतं त्याचा 98% फरक पडलेला आहे. पांढरे केस काळे झालेत आणि परत येणे तर बंदच झाले, पण जे होते ते पण निम्म्यातून असे खालून वरती काळे काळे होत आलेत पांढरे केस. खूप छान रिझल्ट आला ह्या तेलाचा मला. तर मी हे तेल स्वतः घरी बनवून वापरते. असे की जर हेअरस्टाईल करायची म्हणलं ना तर केसांचे अख्खे केस पांढरे दिसत होते. आता भरपूर प्रमाणात कमी झाले. दाखवते तुम्हाला, थोडेसे दोन चार दोन चार राहिले फक्त. मी आता 7-8 महिने झालं तेल वापरते. आजकाल लहान मुलांचे लवकरच केस पिकायला लागले होते. आता ही आत्ता 11 वर्षाची, 11 रनिंग चालू आहे, तरी हिचे 9 वर्षापासूनच केस पिकायला सुरुवात झाली होती. खूप टेन्शन आलं होतं. आता कसं मेहंदी पण लावू शकत नाही ना एवढ्या लहान मुलांना. पण खरंच आयुर्वेदिक तेलाने खूप छान फरक पडला ह्या केसांना. तर तुमच्याही घरी कोणाचे लहान मुलांचे केस पिकले असेल तर घरगुती तेल बनवून तुम्ही लावू शकता. पहा, 98% तरी फरक पडला आहे आणि आता परत पांढरे केस येणं तर बंदच झाले. निम्म्यापेक्षा जास्त तिचे केस पिकले होते, अख्खं पांढरं दिसत होतं. काळे केस कमी आणि पांढरेच जास्त दिसायला लागले होते. तुम्ही बघू शकता आता. तर तो आधीचा काही व्हिडिओ काढला नाही, कारण तेव्हा व्हिडिओ टाकत नव्हते ना, त्याच्यामुळं. पण आता असं वाटलं की कुणाला तरी ह्याचा नक्की फायदा होईल म्हणून हा व्हिडिओ बनवते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. आणि व्हिडिओ कुठून बघता ते पण कमेंट करून सांगा, कमेंटमध्ये सांगा.